अनेक वर्षापूर्वी व्हिएतनामच्या एका लहानशा खेड्यात दातरांग नावाचा शिकारी होता. पहाटे पहाटे तो धनुष्यबाण घेऊन शिकारीसाठी निघत असे. शिकारीला जाताना त्याला गावाबाहेर असलेल्या एका पडक्या देवळाजवळून जावे लागे. देवळाच्या परिसरात दोन नाग राहायचे. पहिल्यांदा जेव्हा दातरांगने त्यांना पाहिलं तेव्हा तो खूप घाबरला. पण या नागांकडून कसलाही धोका नाही असं लक्षात आल्यावर त्याची भीती दूर झाली. शिकारीहून परतताना दररोज तो त्यांना शिकारीतला काही भाग देत असे. काही दिवसातच त्या नागांशी त्याची दाट मैत्री झाली. कधीकधी विरंगुळा म्हणून तो नागांशी खेळत बसे. एके दिवशी शिकारीला जाताना त्यानं पाहिलं की एक प्रचंड असा काळा कुळकुळीत सर्प त्याच्या मित्रांवर सारखे हल्ले चढवतो आहे. त्याने लगेच त्या प्रचंड सर्पावर बाण सोडला. क्षणार्धात तो सर्प गतप्राण झाला. त्या मित्र नागांपैकी एकाचा मृत्यू झाला. दुसरा खूपच जखमी झाला होता. त्या दातरांगने एक खड्डा खणून त्यात मृत नागाचं दफन केलं. जखमी नागाला घेऊन तो घरी आला. तो आणि त्याच्या पत्नीने अतिशय काळजीपूर्वक त्याची सेवा केली. काही दिवसातच तो नाग पूर्णपणे बरा झाला. एके रात्री नाग मनुष्यवाणीत बोलू लागला, मित्रा, माझ्यावर तुझे अनंत उपकार आहेत. त्याची परतफेड करणं येणं शक्यच नाही. आपल्या मैत्रीची आठवण म्हणून माझ्या या छोट्याशा भेटीचा स्वीकार कर. असं म्हणून नागाने त्याच्या हातावर एक मोठी एक मोती ठेवला अन सळसळत निघून गेला. तो काही सामान्य मोती नव्हता. अद्भुत असं सामर्थ्य होतं त्या मोतीत. हा मोती तोंडात ठेवला म्हणजे कोणत्याही पशु पक्षी एवढेच नव्हे तर अगदी कीटकांची सुद्धा भाषा कळू लागे. त्यांच्याशी संभाषण करता येई. आणखी एक वैशिष्ट्य होतं त्या मोत्याचं. नागाने ज्याला हा मोती दिला तोच फक्त त्याचा उपयोग करू शके. दुसऱ्याला त्याचा उपयोग करता येणार नव्हता. दातरांग शिवाय इतरांना त्या मोतीचा उपयोग नव्हता. नेहमीप्रमाणे तो सकाळी शिकारीसाठी निघाला. सावज शोधत असताना एका झाडाच्या अगदी वरच्या फांदीवर बसलेला कावळा त्याला दिसला. दातरांगने तोंडात मोती ठेवून त्याला विचारलं, कावळे दादा, जवळपास एखादं जनावर आहे का हो? कावळ्याने काही दूर अंतरावर चरत असलेल्या एका हरणाचा ठाव ठिकाणा सांगितला. दातरांगने त्या हरणाची शिकार केली आणि काही भाग त्या कावळ्याला दिला. आता तो दररोज त्या कावळ्याच्या मदतीने शिकार करू लागला. एके दिवशी कावळ्यासाठी ठेवलेला मांसाचा तुकडा कोल्ह्याने पळवला.
कावळ्याला वाटलं की दातरांगने आपल्याला फसवलं. त्यानं दातरांगला अद्दल घडवण्याचा निश्चय केला. दातरांगला या गोष्टीची कसलीच कल्पना नव्हती. नेहमीप्रमाणे जेव्हा दातरांगने कावळ्याला सावजाबद्दल विचारलं तेव्हा तो म्हणाला, पलीकडच्या झुडपात एक गलठ्ठ हरीण दिसत आहे, पण फारच सावध दिसतोय तो. तू येथे पोहोचेपर्यंत तो तेथून नक्कीच गायब होऊन जाईल. तू इथूनच वेध घेऊन बाण सोड. दातरांगने झाडू झाडीतून येणाऱ्या आवाजावरून वेध घेतला अन बाण सोडला. त्या झाडीत दुसरा एक शिकारी लपून बसला होता. दातरांगचा बाण त्याच्या वर्मी लागला. बाण लागताच तो ठार झाला. दातरांगला अतिशय दुःख झालं. कावळ्याने आपल्याला का फसवलं हे मात्र त्याला कळू शकलं नाही. या घटनेची खबर लागताच राजाच्या सैनिकांनी दातरांगला पकडलं. राजाज्ञेनं त्याला तुरुंगात डांबण्यात आलं. कावळ्याच्या दुष्टपणामुळे दातरांगच्या नशिबी तुरुंगवास आला. तुरुंगात एकटेपणाचा त्याला फारच त्रास होई, पण गप्प बसण्यावाचून गत्यंतर नव्हतं. एके दिवशी त्याला आपल्या मोत्याची आठवण झाली आणि अचानक त्याला आपला एकटेपणा घालवण्याचा उपाय सुचला. मोत्याच्या मदतीने तुरुंगातील कीटकांशी, तुरुंगाजवळ वावरणाऱ्या पक्ष्यांशी आणि उंदरांशी तो गप्पा मारू लागला. या गप्पांमधून त्याला नव्या नव्या गोष्टी कळू लागल्या. त्याला असंख्य मित्र लाभले. तुरुंगातील जीवन त्याला काहीसे सुसह्य वाटू लागले. एके दिवशी मुंग्यांच्या फौजेत उडालेली धांदल पाहून त्याने चौकशी केली. मुंग्यांनी त्याला सांगितलं की लवकरच जवळच्या नदीला मोठा पूर येणार आहे. दातरांगने ही गोष्ट तुरुंगाधिकाऱ्याच्या कानावर घातली. त्यांनी राजाला ही सूचना दिली, पण राजाने त्याकडे कानाडोळा केला. दोनच दिवस लोटले अन अचानक नदीला प्रचंड पूर आला. या पुरामुळे बरंच नुकसान झालं. राजाला तुरुंगाधिकाऱ्याने दिलेली पूर्वसूचना आठवली. लगेच अधिकाऱ्याला बोलावण्यात आलं. अधिकाऱ्याने दातरांगबद्दल सांगितले. दातरांगला राजापुढं आणण्यात आलं. दातरांगने सगळं काही प्रांजळपणे राजाला सांगितलं. दातरांगची सुटका करून त्याला दरबारात नोकरी देण्यात आली. तो नेहमी राजाजवळ राही. दातरांग मोत्याच्या मदतीने वेगवेगळ्या प्राण्यांचे बोलणे ऐकून राजाला सांगत असे. यामुळे राजाचं मनोरंजन होई. प्राण्यांकडून मिळालेल्या काही महत्त्वाच्या माहितीमुळे तर राजाचा फार मोठ राज्याचा फार मोठा फायदा झाला. दातरांगबद्दल राजाला आपुलकी वाटू लागली. राजाच्या कृपेने त्याला सुखाचे दिवस लाभले. आनंदाने तो कालक्रमणा करू लागला. एके सायंकाळी दातरांगला राजाने आपल्याबरोबर नौकाविहारासाठी नेले.
आकाशातून उडणाऱ्या पक्ष्यांच्या थव्यांना पाहून राजाने या पक्ष्यांचे संभाषण ऐकण्याची इच्छा प्रदर्शित केली. दातरांगने तोंडात मोती ठेवून त्यांचं बोलणं राजाला सांगितलं. काही वेळाने सूर्याच्या सोनेरी किरणात चमचमणारे मासे पाहिले. पाण्यावर उसळी घेणारे हे मासे फारच सुंदर दिसत होते. हे मासे काय बोलत असावेत हे जाणण्याची इच्छा राजाने व्यक्त केली. दातरांग आणि मासे यांचा संवाद सुरू झाला. बराच वेळ ते बोलत होते. त्यांचं बोलणं झाल्यावर सारं काही राजाला सांगण्यासाठी दातरांगने तोंड उघडले आणि दुर्दैवाने त्याच्या तोंडातला मोती पाण्यात पडला. क्षणभरातच तो मोती दिसेनासा झाला. दातरांगला अतीव दुःख झालं. तो रडू लागला. राजाने त्याचे सांत्वन केलं. पाणबुडे बोलावले गेले. राजाने त्यांना तो मोती शोधून काढण्याची आज्ञा दिली. अनेक पाणबुडे कामाला लागले. त्यांनी पाण्यात तळापर्यंत सूर मारून सर्वत्र मोत्याचा शोध घेतला. पण एवढासा मोती शोधणे म्हणजे गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखं होतं. अनेक दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर शोध थांबवण्यात आला. दातरांग नेहमी शोकमग्न राहू लागला. त्याचे सर्वस्व सर्वस्व हरवलं होतं. त्याने मात्र मोत्याचा शोध चालूच ठेवला. अनेकांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो कुणाचेच ऐकेना. रात्रंदिवस तो मोती शोधू लागला. त्याला खाण्यापिण्याचीही शुद्ध राहत नसे. अतिश्रमाने एके दिवशी त्याचा मृत्यू झाला. नदीच्या काठचं त्याचं दफन करण्यात आलं. व्हिएतनामी लोकात असं म्हटलं जातं की दातरांगचा आत्मा खेकड्यात प्रवेशला आणि त्यामुळेच खेकडे रात्रंदिवस सारखी वाळू उकरत असतात. खेकड्याच्या रूपाने दातरांगच वाळू उकरून मोती शोधत असतो. खेकड्यांनी उकरलेले खड्डे पाण्याच्या प्रवाहाने बुजून जातात, पण खेकडे आपला प्रयत्न सोडत नाही. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.